हातकणंगले तालुक्यातील कुंभोजमध्ये अवकाळी पावसामुळे कुंभोज गावात नळाद्वारे पुरवलं जाणारं पाणी बेचव व दूषित झालंय. परिणामी गावातील नागरिकांमध्ये सर्दी, ताप, खोकला यासारख्या आजारांचं प्रमाण झपाट्याने वाढतंय. दूषित पाणी पिण्यामुळे लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत अनेक जण आजारी पडत असून ही स्थिती चिंताजनक बनली आहे. तसेच गावातील अनेक भागात गटारींचं पाणी साचल्यामुळे डासांचा प्र- प्रचंड प्रादुर्भाव झाला आहे. त्यामुळे मलेरिया व डेंग्यूसारख्या साथीच्या रोगांचा धोका निर्माण झाला असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायतीनं तातडीनं लक्ष घालून गावात डासांचे धूर फवारणी करणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे सर्दी, ताप व खोकल्यासारख्या लक्षणांनी त्रस्त असलेल्या नागरिकांच्या उपचारासाठी कुंभोज आरोग्य विभागानं तात्काळ आरोग्य शिबिराचं आयोजन करावं, अशी जोरदार मागणी ग्रामस्थांकडून केली जाते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून विनोद शिंगे.
हा, उरसात गटर काढलेली ती भरून नेली नाही, ती अजून बोंबलत पडलंय तिथं.
इकडं स्वच्छते हं, हं, हं,
हा, जिथं हे आहे तिथं ते तेवढंच बघून त्या नेते ती. आमच्या दारात तसंच बोंबलत पडतंय, गटर काढून जाते ती, पण ती भरून नेत नाहीत अजिबात.
ग्रामपंचायतने हे नोंद घ्यावी गटारी.
हा, घ्यायलाच पाहिजे हो तिने. त्यांचं काम काय असतंय सांगा? पा सात आठ महिने ना वर्षभर येतच नाही तिकडं. हो, निवडून आता कोण पण राहू दे म्हणतोय ना इथनं पुढं कुठं ठेवायचं तिथंच ठेवायचं. आता इथनं पुढं कायच उपयोगच नाही, कायच नाही.
आणि एवढंच तर द्यायचं.
निवडून तर द्यायचंच नाही, जाऊ द्यात बोंबलत.
मुलं आमची आजारी पडतात, सा संध्याकाळचं डासा बसून देत नाहीत आणि ह्यांनी काय नोंद दक्षता घ्यावी.
हं.
मग डासाचा काय उपाय? अगोदर तर आमच्या एक दारात ते गटारीचा डबरा झाला आहे. त्या डबऱ्याचं तर आता चार वर्ष झालं करतो करतो व्यवस्थित गटार दुसरी करतो, ती तर तयार केलीच नाही. पण डासाचं सुद्धा पाणी, गटारीचं पाणीसुद्धा जाऊ शकत नाही. आणि ते काय घाण एक वर्ष सहा महिने महिन्याला असं काय उरूस येऊ दे, काय बी प्रोग्राम येऊ दे, तरी ते काढू शकत नाहीत पंचायत. मग हे तुम्ही काय करताय त्याची नोंद घ्या तुम्ही.
मीटिंग करतो बाकीचं.
आम्ही कुंभोज गावचे रहिवासी आहोत. आम्ही जय हिंद चौक, माळभाग, कुंभोज, बे देव मंदिर रोडच्या हां अलीकडे राहतोय.
आली.
पण ही गटर आहे ना, ही गटर जी वाहत नाही, जे वरून घाण पाणी येते, सगळे येते, ते पूर्ण तटलं जातं इथं. तटल्यामुळं डासा जास्त प्रमाणात होते. ग्रामपंचायत याची नोंद घेत नाही किंवा घाण काढत नाही. एक वर्ष वर्ष किंवा दीड वर्ष म्हटलं तर इकडे लक्षच देत नाही ते घाण काढायचं किंवा काय बघायचं असं ते. त्यामुळं ते डासांचा त्रास आमच्या मुलांना किंवा आम्हाला खूप व्हायला लागला आहे. त्यामुळं त्याची सगळ्यांनी दाद घ्यावी आणि.
हा, आमच्या दारात गटरी ग- सहा सहा महिने येत नाहीत गटरी काढायला. इथं रोज गल्लीत भांडणं होत्यात गटरी सटणे. मग काय करायचं? पंचायतीवर लक्ष देत नाहीत. मग त्यांनी स्वच्छता करायला पाहिजे. मच्छर चावून आम्हाला इथं घरात बसायला नको झाले. अगोदर आमची घरं पडकी सडकी आहेत, लक्ष नाही.